News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. महाविकास आघाडीच्या नेत्यांना संत भगवान बाबा ट्रस्टींनी लावले पिटाळून. नगर शहरातील सारसनगर भागात घडली घटना. शहरातील सारसनगर भागात असणाऱ्या संत भगवान बाबा मंदिरामध्ये महाविकास आघाडीने मोफत डोळे तपासणी आणि चष्मे वाटप शिबिराचे आयोजन केले होते. परंतु संत भगवान बाबा मंदिर ट्रस्टींना विचारात न घेता या मंदिराच्या प्रांगणामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोफत शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी मंदिर ट्रस्टी आणि परिसरातील समाज बांधवांनी या ठिकाणी शिबिर करू नये, मंदिराच्या प्रांगणामध्ये कोणताही राजकीय कार्यक्रम होत नाही, आपण दुसऱ्या ठिकाणी आपला कार्यक्रम करावा असं या राजकीय पक्षांच्या नेत्यांना सांगितले आणि विनंतीही केली. तरी देखील स्टंटबाजी म्हणून या राजकीय पक्षातील एका नेत्याने त्यांच्या फेसबुक लाईव्हद्वारे विनाकारण संत भगवान बाबांच्या मंदिराबद्दल चुकीची माहिती देत व्हिडिओ लाईव्ह केल्याने येथील समाज बांधव संतप्त झाले असून संतप्त समाज बांधवांनी त्या आलेल्या राजकीय नेत्यांना मंदिर परिसरातून पळवून लावले. त्यावर स्थानिक समाज बांधवांनी बोलताना म्हणाले की येणाऱ्या काळामध्ये मोठे आंदोलन करू असं देखील ठणकावून सांगितलंय.
मी बबन निवृत्ती घुले या मंदिराचा अध्यक्ष व आमचं हे विश्वस्त मंडळ या ठिकाणी आज तुमच्या माध्यमातून सर्व समाजाला आणि सगळ्या शहराला सांगू इच्छितो का या ठिकाणी आज सकाळी अशी घटना घडली की कुठली माहिती नसताना, कुठेही कोणाला विश्वासात न घेता काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी येऊन फ्लेक्स लावले, भिंतीला भिंतीवरून उड्या मारून गेट बंद असताना, कारण आमच्या मंदिराचं गेट हे सकाळी साडेनऊ दहाला आम्ही बंद करतो पूजा पाठ झाल्याच्या नंतर, आत आतमध्ये कुत्रे वगैरे काही प्राणी जाऊ नये, घाण करू नये यासाठी. परंतु काही लोकांनी येऊन गेटवरून जाऊन त्याचे फ्लेक्स फ्लेक्स लावले, न विचारता न विश्वासात घेता, कुठला कार्यक्रम आहे हे माहीत नसताना, स्थानिक लोकांना कुठली माहिती नसताना तो कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या मंदिराला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्याचं कुलूप लावलेलं दाखवलं. आम्ही उद्या पण दाखवू शकतो का सकाळी साडेनऊ दहाला आमच्या मंदिराचे गेट बंद असतात आणि त्यांनी त्या जागेचा वापर गैरवापर करण्यासाठी आमच्या मंदिराला बदनाम करून, आमच्या परिसराला, आमच्या देवाला बदनाम करून त्यांचा स्वार्थ साधण्यासाठी, राजकारण करण्यासाठी या जागेचा वापर करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आमच्या स्थानिकाला कोणाला विश्वासात न घेतल्यामुळे आम्ही तो कार्यक्रम या ठिकाणी होऊन दिलेला नाहीये. त्यांनी जो गैरसमज केलेला आहे किंवा जी चुकीची बातमी दिलेली आहे ती शंभर टक्के चुकीची आहे. कारण आम्ही या ठिकाणी जे विश्वस्त आहोत, हे मंदिर आहे, हे समोर मंदिर आहे, हे समोर गेट आहे, आता पण बंद आहे. आता आमच्याकडे चावी, आम्ही आता उघडू शकतो ना, परंतु आम्ही ते गेट उघडत नाही. हे सगळं चुकीच्या पद्धतीने मांडलेलं आहे. तरी यांनी या घटनेची सर्वांनी व्यवस्थित दखल घेऊन याचा कुठलाही राजकीय वापर होणार नाही याची काळजी घ्यावी. आम्ही कोणालाही याचा राजकीय वापर करून देणार नाही.
संत भगवान बाबा हे स्थान असे आहे की महाराष्ट्रातील सगळ्या जाती धर्माला घेऊन बरोबर चालणारं हे देवस्थान आहे. परंतु आज या ठिकाणी काही विकृत लोकांनी गेट बंद असताना स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या प्रसिद्धीसाठी या भिंतीवरून उड्या मारल्या. आता भिंतीवरून उड्या मारल्या म्हणजे माकड चाळे झाले आणि याच्यावरून उड्या मारून त्यांनी त्या ठिकाणी फ्लेक्स लावले. त्यांना एवढं बी समजत नाही मंदिर बंद आहे, भिंतीवरून उड्या कशा मारू आपण, तरी त्या माकडासारखे उड्या मारून आतमध्ये गेले आणि त्या त्यांनी फ्लेक्स लावले. हे एकदम म्हणजे चुकीचं झालेलं आहे. आणि संत भगवान बाबाचं मंदिर म्हणजे पवित्र स्थान आहे, अशा ठिकाणी उड्या मारतात, राजकारण करतात आणि फेसबुकवर बातम्या लावतात स्वतःच्या स्वार्थासाठी, आमदार होणे स्वप्न बघतात. हे शक्य आहे का? असं करून कुठे आमदार होता येतं का? तरी मी सर्व वंजारी समाजाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि जर इथून पुढे जर त्यांनी असे कोणते भगवान बाबाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकाला विश्वासात नाही घेता जर काही कार्यक्रम घेतले तर आम्ही या नगर जिल्ह्यातला सर्व समाज एकत्र येऊन त्यांचा निषेध करू, असे या ठिकाणी आपल्याला आव्हान करतो आणि जाहीर करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahmednagar.